नमस्कार, Maharashtra Civil Times आपल्या सर्वांचे स्वागत. संत शिरोमणी सेवालाल महाराज बंजारा समितीतर्फे संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात व हर्षोल्लासात मानखुर्द येथे साजरी करण्यात आली. सदर प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच मराठी लावण्यांचा आविष्कारही सादर करण्यात आला होता. या शुभप्रसंगी शिवसेना ईशान्य मुंबई प्रमुख ओबीसी विभागाचे अनिल राठोड, मानखुर्द शिवाजीनगर विभागाचे विभाग प्रमुख बापू मोरे, पांडू नाईक, गणपती जाधव, अशोक चव्हाण, नामदेव जाधव, अनिता पाटोळे व बबन गायकवाडसह आदी मान्यवर उपस्थित होते. तर टाकूया यावरती एक नजर.
पाटलांचा बैलगाडा.
पाहिजेत यूट्यूबच्या माध्यमातून.
दर्जाचे अध्यक्ष आणि आमचे पोलादी ओबीसीचे नेते माननीय बाळासाहेब किसवे साहेब या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचा मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद साहेब.
अनिल भाऊ राठोड यांनी अतिशय परिश्रमाने या विभागामध्ये हा सेवालालजी, संत सेवालालजी यांचा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जयंती अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरी होत आहे.
कार्यक्रम अनिल भाऊ राठोड यांनी सतत घ्यावा या ठिकाणी बोलून आमचा सन्मान सत्कार केला, याबद्दल मी त्यांचं व संयोजकांचं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि या सर्व सर्व या मानखुर्दवासियांना मी विनंती करतो की गेले अनेक वर्षापासून अनिल भाऊ राठोड हे सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत. त्यासाठी येत्या महापालिकेला सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून देऊन पुढच्या वेळेस नगरसेवक करसाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, क्या कहेंगे, आज काफ़ी तादाद में लोग यहाँ पे आए आपके कार्यक्रम में?
मैं पहिला जय सेवालाल एकच सांगू इच्छितो की आम्हाला या ठिकाणी बाळासाहेब किसवे साहेबाला मी विनंती करणार आहे की हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा जयंती साजरी झाली पाहिजे, असं आमची पहिली माझी मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे मी की आमचे बाळासाहेब किसवे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ओबीसी विभागाचे आणि ओबीसीचे नेते आहेत, तर त्यांना आम्ही इथं या ठिकाणी संत सेवालाल महाराजांचं हा स्मारकसाठी आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावा, हा माझी एक संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त मी एक त्यांना मी विनंती करू इच्छितो आहे. तिसरी मागणी अशी आहे की आपल्याकडे आरोग्यमंत्री आहे. मी नाका कामगार प्रमुख म्हणून मी काम करतो आहे, तर त्या नाका कामगार प्रमुख काम करत असताना की आम्हाला बरेच काही अडचणी येतात आणि ॲम्ब्युलन्सची गरज आहे की मेल्याच्या नंतर तो व्यक्ती घरी जाऊ शकत नाही, तो मा त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला इथंच त्यांना आम्हाला अंतिमविधी करावा लागतो. त्यांना घरी आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्यांना आम्ही घरी नेऊ शकत नाही, इथंच अंतिमविधी करतो आहे. म्हणून आम्ही बाळासाहेब किशवे साहेबांना मी विनंती केलं करतो आहे की आम्हाला की या ठिकाणी मुंबई नाक्याचं आम्हाला एक ॲम्ब्युलन्सची अपेक्षा आहे आणि ते करेल असा आम्हाला विश्वास वाटतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
आज संत शिरोमणी सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त आज मानखुर्द शाखेत आमचे सहकारी जिल्हा प्रमुख O B C V J N टीचे अनिलजी राठोडजी गेल्या दहा वर्षापासून संत शिरोमणी सेवालाल जयंती साजरे करतात आणि समाजाचं उन्नतीसाठी ते अनेक वर्षापासून प्रयत्नशील. राठोडने जे मागणी साहेबांकडे मागणी केलं ते आम्ही योग्य रीतीने आणि शंभर टक्के मान्य करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू, हे या क्षणी मी ग्वाही देतो.
सर, क्या कहना चाहेंगे आप? आज बहुत से लोग यहाँ पे आए हैं और आप भी टाइम निकाल के यहाँ पे वक्त दिए हो, कैसा लगा आपको यहाँ पे?
आज सर्वप्रथम मी संत सेवालाल महाराज यांना विनम्र अभिवादन करतोय आणि हा जो उपक्रम आमचे ईशान्य मुंबईचे अनिल राठोड, जिल्हा प्रमुख अनिल राठोड यांनी हा कार्यक्रम घेतला, एकदम चांगला छान कार्यक्रम वाटला, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आज आमचे ओ शिवसेना ओबीसी नेते, महाराष्ट्र राज्याची बुलंद तोफ आदरणीय बाळासाहेब किशवे साहेब यांनी काही अडचणीनिमित्त त्यांनी या ठिकाणी येऊ शकले नाही, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करू. त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि हा जो कार्यक्रम गेल्या दहा वर्षापासून कार्यक्रम घेतात त्यांना म मानावं लागेल आपल्याला, कारण का एक छोटा मोठा कार्यक्रम घेणं म्हणजे सोपं राहिले नाही आजच्या बाबीमध्ये. पण हा एवढा मोठा कार्यक्रम जो त्यांनी राबवले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून व आमच्या शिवसेना ओबीसी विजयंती महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो. राहिला विषय, त्यांनी जे जे मागण्या केले त्या मागण्या अनिलराव आज आपलं सरकार आहे तर त्या मागण्या तुमचे मान्य करण्यासाठी आपण अहोरात्र पाठपुरावा करून प्रयत्न करून त्या मागण्या नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट मान्य करण्याचा आपण प्रयत्न करू. या ठिकाणी मी गवाह देतो, हां गवाही देतो. आणि दुसरा एक
बाळासाहेब किसवे आगे बढ़ो, बाळासाहेब किसवे आगे बढ़ो, शिवसेना शिवसेना.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. जिंदाबाद, जिंदाबाद. आणि मी सर्व मानखुर्दवासियांना विनंती करतो आपल्या महाराष्ट्र लाईव्ह चॅनलच्या वतीने की यावेळेस सर्वांनी आमच्या अनिल राठोड यांना सर्व ताकदीनिशी महानगरपालिकेला उभा करायचं आहे. यासाठी O B C V J N टीमधले जवळपास चारशे समाज एकत्र होऊन त्यांना भरघोस मतांनी विजयी करसाल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं मानखुर्द का ही रहवासी हूँ और मुझे अनिल राठौर सर जो जो यहाँ के बहुत बड़े कॉन्ट्रैक्टर है, मैं उनसे तभी से जा मेरी और उनकी जानकारी है और ये बंदा कभी भी गलत नहीं करता. सच्ची बात, सच्चा काम, सच्चे के ऊपर ज़्यादा भरोसा. और अनिल राठौड़ जब तक है तब तक सच्चा रहेगा, सच्चा रहेगा और रहेगा. धन्यवाद.
जय सेवालाल के हिसाब से जो हमारा समाज का जो ओबीसी समाज है, जो हमारा बंजारा समाज है, हम लोग एक है.
माझा ओबीसी समाज कडक राहायला पाहिजे.
एक के हिसाब से हमारे को जो स्टेशन के बाजू में हमको सेवालाल का मंदिर के स्थापना मिला है, उसी कारण से हम लोग बहुत खुश है. उसी को हम लोग आगे बढ़ाने के हिसाब से हम समाज सेवक के हिसाब से सब लोग से हम लोग यही विनती करते हैं कि हमारा आगे और थोड़ा मंदिर को थोड़ा हम लोग को थोड़ा ऊंचा करने के लिए हम लोग को सपोर्ट करें. हम लोग सपोर्ट के हिसाब से हम लोग को से विनती है कि आप लोग को यही धन्यवाद कि आप लोग आया, ठीक है, उसके लिए धन्यवाद.
जी, धन्यवाद सर.